Good morning, welcome back to my YouTube channel. तर मी आज मोठा ब्लॉग काढते ना आणि ठरवलं की इथून पुढे मोठा ब्लॉग आठवड्यातनं 4-5 वेळ का होईना पण टाकायचाच. सो आज असं काही स्पेशल नाही आहे, नेहमीचंच आपलं रुटीन वगैरे जे आहे तेच आहे. तर आता मी पहिल्यांदा दाखवते, आमच्या मॅडम आता खात आहेत मुरमुरे आणि काय करतात ते तुम्हीच बघा आता. मस्त अशा आमच्या महाराणी मुरमुरे खात बसलेले आहेत हे कार्टून बघत. हे असेल की या मॅडमला काही टेन्शनच नसतं, सॉरी मलाच टेन्शन नसतं, मॅडमला कशाचं टेन्शन. तेव्हा मला कामं बिमं सगळी होऊन जातात माझे. आणि ही जी चेअर आहे ते जिममधले बिश्नोई म्हणून आहेत त्यांनी दिले आणि खरंच खूप युजफुल ही चेअर आहे. Thank you so much he chair दिल्याबद्दल. आणि जिजाचा बर्थडे नोव्हेंबरमध्ये झाला पण गिफ्ट्स अजून येत आहेत तिचे. <laughs> तर चलो, आणि आता मी पण चहा सोडायचा बघते, पण ॲक्च्युली झोप वगैरे होत नसल्यामुळे हा एकच ऑप्शन आहे जो मला काय त्याला बोलतात एकदम चिल करू शकतो. सो म्हटलं अर्धा कप, एक कपवरून आता अर्ध्या कपावर आली, हळूहळू बंद होईल. तर चला चहा पिते आता. आंघोळ वगैरे झाली, आता फ्रेश झालो आम्ही छानपैकी. आज थोडा लेटच झाला. तर आता चलो पटपट पटपट कामं उरकते आणि सगळी कामं अशीच पेंडिंग आहेत. पहिल्यांदा देवपूजा करून घेते कारण आज गुरुवार आहे. तर चला बघते फास्ट. ओ साहेब, ओ जायचंय, उरका की.
कुठं?
मठात.
बरोबर.
मी फराळाचं बनवते, खाऊन जाऊयात.
चल.
जायचं मग उरक ना तुझं.
मम्मा.
बोलवतीये तुला बघ. आलाय ना राया जिजा.
घाबरलाय.
कोण, मी येऊ का? तू तू तोंड कसं करते? रडत नाही हे, फक्त ओरड नाही तिचं असं.
चल चल मग. नको ना, मग कुणाकडे जायचंय?
लाईट लाव ना लाईट.
लाईट का एवढा उजेड आहे, लाईट का पाहिजे?
होय होय होय. येऊ.
बाय दादा. बाय राया. तो दादा तर गेला.
Bye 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 bye.
जिजासाठी मी मस्त असे तुपामध्ये बटाट्याचे काप बनवते. बघू आता खाते का. मी फर्स्ट टाइम हे ट्राय करते, मीठ वगैरे टाकून. खाल्लं तर चांगलंच आहे. तर आमच्या मॅडमला आता दात येत आहेत, त्यामुळे ती काय खात नाही आहे सध्या. ट्राय तर केलं करूयात. आणि इकडे आमची खिचडी झाली आहे मस्त अशी, आता फक्त खायची आहे, बाकी आहे. ए जिजा, खुर्चीवर बसली आहेस तर तिकडे तोंड करून बसायचं, उलट कुठं बसली आहेस? ऐकते का बघ की. चला अमर, खाऊन जाऊयात पटकन. राया खिचडी खायची थोडीशी, त्याला ते दे ना, ते दे बटाट्याचं.
नाही खा ना.
खा ना राया, एक खा एक, बघ कसं लागतंय छान. खा की. का का खारी खाल्ले खारी.
खाली खाल्ले.
हे बघ कशी उभा राहते बघ. <laughs> हा बस. <laughs> काय ग जिजा, चला जिजा. ब ब ब ब जिजा ब. चला. ब बुवा बुवा पी दे जिजा, पी जिजा. डोळे कुठे तुझे? डोळे, डोळे कुठे? डोळे इकडे बघ ना. हॅलो जिजा, डोळे कुठे? डोळे, डोळे दाखव ना डोळे तुझे. अरे अरे, कुठे डोळे? अरे मधून गेला हा आमच्या. जा जा, पळ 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 पळ. आता दोघांसाठी मी चहा ठेवलाय मस्तपैकी, चहा वगैरे पिणार, then मग पुढची कामं चालवणार. जिजासाठी डाळ भाताचा कुकर लावलाय. काय ग बाबू, ये हळू. काय होतंय? हा कसं कुठं गुडघ्यावरती चाल ना डायरेक्ट पायाने. चल या. तर आता आम्ही दोघी सुद्धा झोपेत उठले, त्यामुळे आमची तोंड अशी बघण्यासारखी नाहीये. जिजाच आहे पण माझं तरी नाहीये. हा ना जिजा? गुड इव्हिनिंग बोल. Good evening, good evening. P दे मला, चल पी दे ना, पी दे. ऐकू लाजली. दे पी, पी दे, पी दे. No response. तू दे पी, कशी देतेस पी, कशी देते? मग डोळे कुठे तुझे? डोळे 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 कुठे? डोळे कुठे कुठे? Where is your eyes? ओ कुठे आईज कुठे? एकदाच दाखवतो आम्ही. कुठे कुठे दाखव दाखव. पुन्हा पुन्हा पुन्हा, मी नीट पाहिलं नाही. प्लीज प्लीज माझ्यासाठी प्लीज दाखव. कुठे डोळे? आईज कुठे? आईज. चला चहा पितो आता आम्ही. भाजी वगैरे झाली आहे आणि हे बघा तसाच सगळा पसारा पडलाय. पहिल्यांदा हे सगळं क्लीन करते आणि then मग बाकीचं मी करते, म्हणजे चपाती वगैरे हे ते. आता पहिल्यासारखं मला व्लॉगिंगमध्ये बोलताच येत नाही, मध्ये मध्ये अडकते मी. <laughs> खूप दिवस झालं केलं नाही त्यामुळे. आणि हे बघा आमच्या मॅडम. ए जीजा, मला बघितलं की हिला रडायला काय येतं काय माहिती.
नुसती घे म्हणते, नुसती घे म्हणते मला. अगं चल, अशी कुठे? काय पाहिजे तुला जिजा? चल, छी, गंदा गंदा गंदा. कोथिंबीर फेकून दे, फेकून दे, खराब आहे ते. चला, आवरते मी आता. ताट ठेवलेलं 10 मिनिटं झालं आणि हे साहेब बघा. अमर, घे ना जेवायला.
2 मिनिटं.
आणि थंड झालं जेवण तर आ.
घेतो.
आणि सांग मला कसं झालंय. आपला फूड ब्लॉग टाकायचा आहे. मस्त, मी पण असंच केलं होतं. आणि या मॅडम झोपले. आ, झोपली होतीस ना तू? <laughs> हाऊज it? काय बोले ना, खातोय म्हणल्यानंतर चांगलं झालं असेल. <laughs> झालंय ना? झोप ना. अच्छी सर, माझ्या जागेवरून डॅडाजवळ जाऊन झोप. डॅडाजवळ जा. अच्छी अच्छी अच्छी. तर आजच्या व्लॉगची एंड आम्ही इथेच करतो जिजासोबत. अरे, काय होतंय तुला? तर आमचे साहेब तर झोपलेत आणि आता आम्ही पण झोपण्याच्या तयारीत आहोत. पण या मॅडम आता उठलेत, त्यामुळं काय माहिती आता काय करतात. आली आली आली. बुवा बुवा, झोपायचं नाही तुला? डॅडा ओरडेल आपल्याला. चला, जा त्याच्या जा त्याच्याजवळ जा, झोप जा. तिथे नाही. अगं कुठे? इकडे इकडे इकडे. अमर, घे रे तिला जवळ.
ये ये चल लवकर तिकडं ना.
<laughs> अगं तिचं कुठे कशी झोपते? एवढं अंथरून टाकलं आणि तू खाली येऊन काय झोपतेस? चल ये वरती, चल चल. ग माझी बबडी, अग माझी सोनू, अग माझी बबडी, चल ये ये.
पाणी तापायचं भरून ठेव.
झोपा. Good night, good night, sweet dream and take care. आता आमची बब्बी पण झोपली, आता आम्ही पण झोपतो आणि तुम्ही पण झोपा. तर आजच्या व्लॉगची एंड आम्ही इथेच करतो. जर तुम्हाला आमचे व्लॉग आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही मुद्दाम मुद्दाम खोकतीये, मुद्दाम खोकला काढते आणि तशी करते. जे तसं नाही करायचं. खोकला निघत नसलं तरी काढते. चलो बाय, गुड नाईट. तुला झोपायचं नाही का? झोपू का मी? खेळत बसणार आता ही. चला झोपतो आम्ही.